पश्चिम रेल्वेवरच्या अंधेरी पूर्व ते पश्चिमेला जोडणारा मुख्य पादचारी पुलावरील अनधिकृत फेरीवाल्यांना हटवण्यात आलेला आहे. पुलावरती दोन्ही बाजूंना मोठ्या संख्येने अनधिकृत फेरीवाले बसायचे, त्यांनी दुकानं देखील थाटलेली होती आणि यामुळे सर्वसामान्यांना पुलावरून जाण्यासाठी अत्यंत कमी अशी जागा उपलब्ध असायची. शिवाय फेरीवाल्यांकडून मुलींचा विनयभंग, छेडछाड आणि हाणामारीचे प्रकार देखील वाढले होते. या संदर्भात सातत्यानं तक्रारी समोर येत होत्या. यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
पश्चिम रेल्वेवरील एकमेव अंधेरी पूर्व आणि पश्चिमला जोडणारा पादचारी पूल आहे, फेरीवाला मुक्त करण्यात आला आहे. आपण एकंदरीत दृश्य पाहिलं तर या ठिकाणी पश्चिम रेल्वेवरील जे आहेत अंधेरी ते पूर्व आणि पश्चिमला जोडणारा हा मुख्य मार्ग आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये पादचारी आहेत तर पूर्व ते पश्चिमला जातात. मात्र यामध्ये आहे पुलाच्या निर्मितीपासून या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये दोन्ही बाजूने आहे तर पुलावर मोठ्या प्रमाणात अनधिकृत फेरीवाले बसले होते. या फेरीवाल्यांमुळे आहे तर लोकांना या ठिकाणी जाण्यापासून खूप अडचण निर्माण होत होते. मात्र दोन्ही बाजूने फेरी असल्यामुळे, फेरीवाले असल्यामुळे त्यांच्या सामान खाली ठेवल्यामुळे आहेत या ठिकाणी पातळ रस्ता होता. या रस्त्यामधून महिला असतील किंवा मुले असतील जात असताना जर पाय त्यांच्या सामानवर पडला तर त्यांच्याकडून मारहाणची घटना असेल किंवा महिलांची छेड असेल किंवा विनयभंगाचे सातत्याने प्रकार घटना घडत होता. यानंतर आहेत महिलांच्या तक्रारीवरून आहेत अंधेरी पोलिसांचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत Umesh Machindre यांच्याकडून या तक्रारीची दखल घेऊन या ठिकाणी जे अनधिकृत फेरीवाले होते त्याच्याकडून कुठेतरी कारवाई करून या ठिकाणी अनधिकृत फेरी बंद करण्यात आला. पहिला पूल असेल Mumbai तला रेल्वेमधला जो आहे या ठिकाणी जो फेरीवाला मुक्त झाला आहे. सध्या आपण एकंदरीत दृश्य पाहिलं तर पुलावर मोठ्या संख्येमध्ये रस्ते असेल फेरीवाल्यांचे किंवा जे गोणी असेल, इतर जे टांगण्याचं सामान असेल हे सर्व आहे. सध्या पेट्रोलिंगच्या माध्यमातून अंधेरी पोलिसांनी या ठिकाणी पुलावर सातत्याने पेट्रोलिंग वाढवलं आहे. या ठिकाणी एकही अनधिकृत फेरीवाले जे आहेत त्यांना बसू देत नसल्यामुळे जे या ठिकाणी पादचारी आहेत त्यांच्यामुळे एक आनंदाचं वातावरण आहे. या ठिकाणी मोठा पूल जो आहे ते आता फेरीवाल्या मुक्त झाल्यामुळे पादचारी आहेत जे येथून जाणारे जे प्रवासी आहेत त्यांच्यामुळे कुठेतरी आनंदाचं वातावरण आहे, पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. कॅमेरामॅन विजय देसाई सोबत सत्यम सिंग, ABP माझा, Mumbai.